ठाण्यातील घोडबंदर रोडवरील 5 वाहतूक सिग्नलपाशी प्रायोगिक तत्वावर रम्बलर अर्थात वेग नियंत्रक पट्टा लावण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. हा प्रयोग यशस्वी झाल्यास घोडबंदर रोडवरील सर्व सिग्नलजवळ त्यांची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. अपघात टाळण्यासाठी सिग्नलपाशी वाहनाचा वेग कमी करून अवजड वाहने नियंत्रित करण्याची आवश्यकता असल्याचं मत जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी बैठकीत मांडलंय. या सूचनेचा अवलंब करण्यासाठी महापालिकेचा सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वाहतूक पोलीस यांनी संयुक्तपणे 5 ठिकाणांची निवड करावी, तेथे प्रायोगिक तत्वावर ही व्यवस्था करावी असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले. हा प्रयोग करताना वाहन चालकांना दिसेल अशा पद्धतीनं त्याचा इशारा देणारी पाटी, रिफ्लेक्टर्स आदी गोष्टी शास्त्रशुद्ध पद्धतीनं कराव्यात. इंडियन रोड काँग्रेसने निर्धारित केलेल्या सर्व मार्गदर्शक नियमांचं पालन करावे असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केलंय. घोडबंदर रस्ता आणि परिसरातील नागरी कामांविषयी चर्चा करण्यासाठी जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींसोबत बैठकीचं आयोजन महापालिका आयुक्त कार्यालय येथे मंगळवारी करण्यात आले होते. आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, नगररचना सहाय्यक संचालक संग्राम कानडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, उपनगर अभियंता विकास डोले, सुधीर गायकवाड, शुभांगी केसवानी, घोडबंदर रोडचे समन्वय अधिकारी आणि कार्यकारी अभियंता संजय कदम यांच्यासह MMRDA metro यांचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत वाघबीळ येथील रस्ता, भाईंदरपाडा आणि साईनाथ नगर येथील सेवा रस्त्याची दुरावस्था, रोझा गार्डिनिया येथील प्रस्तावित वाहतूक बेट या आदी विषय प्रतिनिधींनी मांडले आहेत. त्यावर कालबद्ध कार्यक्रम घेऊन पूर्तता करण्याचे निर्देश आयुक्त राव यांनी संबंधित विभागांना दिलेत. तसेच रस्त्यावरील राडारोडा, वायरी, अनावश्यक बॅरिकेड्स आदी काढून टाकण्यासाठी महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो आणि MMRDA यांनी संयुक्तपणे सर्वकष स्वच्छता मोहीम घ्यावी असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं आहे. गायमुख आणि परिसरातील कचऱ्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी बहुपर्यायी उपाययोजना करण्याची आवश्यकता प्रतिनिधींनी व्यक्त केली आहे. तसेच काही मोठ्या गृहसंकुलांनी छोटेखानी कचरा प्रक्रिया प्रकल्प सुरू करण्याची तयारी दर्शवल्याचंही या प्रतिनिधींनी सांगितलंय. घनकचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी व्यापक लोकसहभागाची आवश्यकता असून त्यासाठी महापालिका प्रयत्न करते असं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलंय. तसेच ज्या गृहसंकुलांनी घनकचरा व्यवस्थापनात रस दाखवलाय त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्याकडे बैठक आयोजित करण्याच्याही सूचना त्यांनी दिल्या आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व रिक्षा थांब्यांचे वाहतूक पोलीस, परिवहन विभाग आणि महापालिका यांच्यामार्फत संयुक्त पाहणी करण्याचं या बैठकीत ठरलंय. रिक्षा थांब्यांच्या जागा निश्चित करून त्याचं नियमन करण्यात येईल असं पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सांगितले.